दापोली तालुक्यातील आंजर्ले कातळवाडी येथील उबाठा पक्षातील अनेक कार्यकर्त्यांनी माजी उपसरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य मंगेश महाडिक यांच्या नेतृत्वाखाली shivasena पक्षामध्ये नामदार योगेश कदम यांच्या उपस्थितीत प्रवेश केला आहे. संपूर्ण राज्याप्रमाणे दापोली तालुक्यातही ऑपरेशन शिवधनुष मोहीम सुरू झाल्याचे संकेत दिले आहे. तर मंगेश महाडिक यांच्या समवेत उबाठातील अनेक कार्यकर्ते हे शिवसेनेमध्ये दाखल झाले असून पक्षप्रवेशामुळे आंजर्ले गाव हा पुन्हा एकदा शिवसेनेचा बालेकिल्ला झाला असून यापुढील काळात केळशी जिल्हा परिषद गट पूर्वाप्रमाणे पुन्हा भगवामय होईल, असा विश्वास तालुका प्रमुख उन्मेष राजे यांनी व्यक्त केला आहे. मंगेश महाडिक यांनी यावेळी जनतेच्या आशीर्वादामुळे पन्नास वर्षानंतर दापोली विधानसभा मतदारसंघाला मंत्रिपद मिळाले असून विकास कामे करण्याची नामदार योगेश कदम यांची तडफड पाहता दापोली मतदारसंघ हा विकासापासून निश्चित वंचित राहणार नाही. आम्ही शिवसेनेत प्रवेश केला असून यापुढील काळात संपूर्ण आंजर्ले गाव हे शिवसेनामय झालेले पाहावयास मिळेल, असा विश्वास त्यांनी यावेळेस व्यक्त केला आहे. तर यावेळेस व्यासपीठावरती माजी सभापती किशोर देसाई, माजी सभापती प्रकाश कालेकर, विद्यापीठ कार्यकारी परिषदेचे सदस्य सुनील दळवी यांच्यासह शिवसेनेचे विविध पदाधिकारी, परिसरातील सरपंच व प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.